संघ तयार आहे का?
आहे. काळ होता धामधुमीचा फार, शिवरायांचा जन्म झाला शिवनेरी किल्ल्यावर. बादशाच्या हाती देऊन तुर, अफजल खानाचा कोतळा काढला बाहेर. साक्षात भवानी मातेनं दिली होती तलवार, म्हणूनच हिंदवी स्वराज्य टिकलं हे खर. वाशी अवघड खानाचा वरदास्त माझ्या शिरावर, थाप मार डिंबाड्या ढोलावर. सुंबरान मांडल राम विजय ग्रंथाला, दुसऱ्या त्याच्या द्यायला वीस बघा पानाला. श्रावण वध दशरथ राजाचा पुत्र कामेष्टी यज्ञ हनुमानव, जन्म कथा सबलाव चालत्यास हिंदी गव. दशरथ राजा बिव अयोध्येच्या गादीवर बसल्यानंतर त्याने अनेक स्त्रियाची लग्ने केली बिव. त्यात कौशल्या, सुमित्रा व कैकैया मुख्य बघा होत्या बिव. त्यात कौशल्या पटराणी तर कैकई आवडती राणी होती बिव. त्याने मोठ्या न्यायाने राज्य बघा केले, मला सर्व सुखे अनुकूल या होती. पण पुत्र संतान नव्हते, त्यामुळे तो बीव खिन्न व चिंतातुर चिंतातुर दिसे. काशीनाथ रामजय ग्रंथाला तिसऱ्या अध्यायाला 20 पानाला डाव्या हाताला श्रावण डॅश वध, दशरथ राजाचा पुत्र डॅश कामेष्टी यज्ञ, हनुमान डॅश जन्मकथा अध्यायाचे प्रस्तावन संपले. एक सरळ ओळ, 8 छोटी शब्द आणि 27 अक्षर आहेत.
दशरथ राजा अयोध्येच्या गादीवर बसल्यानंतर त्याने अनेक स्त्रियांशी लग्न केली. त्यात कौशल्या, स्वल्पविराम, सुमित्रा व कैकेयी या मुख्य होत्या. त्यात कौशल्या पटरांतर कैकेयी यावरती राणी होती. त्याने मोठ्या न्यायाने राज्य केले.
त्याला सर्व सुखी अनुकूल होती, पण पुत्र संतान नव्हते.
त्यामुळे तो खिन्न व चिंतातूर दिसे. 5.5 ओळी 39 शब्दाचा प्यारा संपलेला आहे.
एके दिवशी दशरथ राजास वाईट स्वप्न पडले. त्याने ते आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना सांगितले. हे वशिष्ठ राजा म्हणाले, स्वप्न वाईट आहे व, पण त्याचा शेवट चांगला आहे. स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष व एक स्त्री यांची हत्या झाली आहे, त्यासाठी शिकारीस जाऊन तीन शब्द मारून आणव, नंतर होम करून त्याची शांती करू. म्हणजे दोष व दोष नाहीसा होईल, प्यारी राप व प्यारी राप संपला.
एके दिवशी दशरथ राजास वाईट स्वप्न पडले. त्याने ते आपले गुरु वशिष्ठ ऋषी यांना सांगितले. वशिष्ठ राजास म्हणाले,
स्वल्पविराम सिंगल अवतरण चिन्हात स्वप्न वाईट आहे, स्वल्पविराम पण त्याचा शेवट चांगला आहे.
स्वप्नात तुझ्या हातून दोन पुरुष व एक स्त्री यांची हत्या झाली आहे. त्यासाठी शिकारी जाऊन तीन शपथे मारून आण, नंतर होम करून त्यांची शांती करू, म्हणजे दोष नाही जावी. अवतर चिन्ह पूर्ण. 6.5 ओळी 55 शब्दाचा प्यारा संपलेला आहे.
वशिष्ठ या ऋषीच्या आज्ञे भगाप्रमाणे राजा मृगयेसाठी अरण्यात आला. पुष्कळ फिरला पण शब्द काही व दिसणे भग नाही व सुनायास झाला व. एका सरोवरा सरोवरा जवळील गेलं पान संपून वृक्षावर बसला. शब्द पाणी व पिण्यास येईल व आपला शिकार शिकार सापडेल.
म्हणून तो धनुष्य सज्ज बघा करून, खेळणी करू लागला चारी ग्राम संपला. वशिष्ठ ऋषींच्या आज्ञेप्रमाणे राजा मृगईसाठी अरण्यात आला. पुष्कळ फिरला पण शापोत काही दिसले नाही. सूर्यास्त झाला स्वल्पविराम.
तेव्हा तो एका सरोवराजवळील पाणी संपलं. उजव्या हाताला 21 बाणाला वृक्षावर बसला.
आता शाबूत पाणी पिण्यास येईल व आपला शिकार सापडेल म्हणून तो धनुष्य सज्ज करून टेहळणी करू लागला. 5.5 ओळी 45 वाजा पेरा संपलेला आहे.
दैव बघा गतीने व, बघा मार्गाने व, श्रावण या नावाचा व, मातृ पितृ भक्त ब्राह्मण.
आवडीत बघा बसवून ती कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रे करता चालला होता भीम. रावण त्या सरोवरापाशी विश्रांतासाठी बघा थांबलाव. तेव्हा आई वडील त्याला बघा आता म्हणाले.
मला तहान लागली बघा पाणी आणून आणून पाजव. श्रावण हातात कमंडलू घेऊन आणि निघाला सरोवर जवळच जवळच होते व तो पाण्यात उतरलाव. कमंडलू पाण्यात बुडवताना बुडवताना बुडबुडाचा आवाज आवाज या झालाव तो दशरथाच्या कानीव कानी बघाया पडला.
दैवगतीने त्याच मार्गाने श्रावण नावाचा मातृ भक्त ब्राह्मण पुत्र स्वल्पविराम
अन्न मात्या पित्या कावडी बसवून ती कावड खांद्यावर घेऊन तीर्थयात्रेकरता चालला होता.
श्रावण त्या सरोवरापाशी विश्रांतीसाठी थांबला तेव्हा आईडेश वडील त्याला म्हणाले,
स्वल्पविराम सिंह अवतरण चिन्हात आम्हाला तहान लागले हे पाणी आणपास. अवतरण चिन्ह पूर्ण श्रावण हातात कमंडल घेऊन पाणी आणण्यास निघाला.
सरोवर जवळ होते, तो पाण्यात उतरला. कमंडल पाण्यात बुडवताना बुडबुड असा आवाज झाला, तो दशरथाच्या कानी पडला. या ठिकाणी आपल्या गद्यमध्ये झालेला आहे.
त्याबरोबर दशरथ राजाने शापातच पाणी पित आहे असे बघाया समजून त्या शब्दाच्या नेमाने निर्वाण बाण विव बाण बघाया सोडलव तो आतुक श्रवणाच्या हृदयात या शिरलव. श्रावण धडकनव हाय हाय या करीतव खाली बघाया पडलव हे शोकाचे शब्द विव. बघाया पडतानव राजा या घाबरलव आणि झाडावरून खाली उतरून श्रवणात वळाला विव. तुझ्या ब्रह्मपुत्राचा विव तुका रास या पापासव राजा फार वाईट वाटलेव तो त्या ब्रह्महत्ये बदलव. ब्रह्महत्ये बदलव शोक करू या लागलव. तेव्हा श्रावण म्हणालव राजा यात तुझा दोष नाही व.
शोक करू नकोस माझे आई बाप ताने नेव, तळमळत आहेत त्यांना बिव, पाणी नेऊन माझ नंतर.
याबरोबर दशरथ राजाने शापतच पाणी पित आहे स्वल्पविराम.
असे समजून त्या शताच्या नेमाने दिनवान बाण सोडला. तो अचूक श्रावणाच्या हृदयात शिरला. त्याबरोबर श्रावण धाडकन हाय हाय करीत खाली पडला. हे शोकाचे शब्द कानी पडताच दशरथ राजा घाबरला.
आणि झाडावरून खाली उतरून श्रावणाजवळ आला. तेजपुंज ब्रह्मपुत्रात पाहताच राजा फार वाईट वाटले. तो त्या ब्रह्महत्येबद्दल शोक करू लागला. तेव्हा श्रावण म्हणाला,
स्वल्पविराम सिंह अवतरण चिन्हात, राजा स्वल्पविराम, यात तुझा दोष नाही, तू शोक करू नकोस.
माझे आई बाप तहानेने तळमळत आहे, त्यांना पाणी पाज. नंतर शब्दाला पान जपलेला आहे.
ही हकीकत सांगाव पाणी प्याल्याशिवाय त्यास काही सांगू सांगू बघा नकोस. नाही तर ते पाणी न पाणी न या पितात चक्कर प्राण देतील जात करव. असे बघ म्हणून श्रावणाने प्राण सोडला. त्याबरोबर दशरथास फार दुःख झाले बिव. सुरू झाल्या. रावणाच्या वृद्ध बांध माझ्या पित्यास पाणी पाणी भागे भाग भाग होते.
ही हकीकत सांग, पाणी प्यायल्याशिवाय त्यास काही सांगू नकोस, नाही तर ते पाणी न पिता तत्काळ प्राण देतील. जातो रकर अवतर चिन्ह पूर्ण.
असे म्हणून श्रावणाने प्राण सोडला. त्याबरोबर दशरथास फार दुःख झाले. नेत्रातून अश्रू झाल्या सुरू झाल्या. पण अशा स्थितीत राजा श्रावणाच्या वृद्ध वांध मात्या पित्यास पाणी पाणी भागवते.
25 वर 182 शब्दाचा प्यारा संपलेला आहे.
नंतर दशरथ राजा कमंडल पाणी घेऊन कावडी जवळ आला राजाने हळूच.
शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं शिवजयंती उत्सव समिती दानोळी आणि या भगव्या चौकामध्ये आज धनगरी ओवीचं स्पर्धेचं आयोजन केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जे सुभेदार होते, अंमलदार होते, मामलदार होते, त्यामध्ये बरेच संख्या जी होती ती धनगर समाजाची होती. याचा खरं तर आपल्याला धनगर समाजाला सार्थ अभिमान पाहिजे. पण खंत एका गोष्टीची वाटते, हे सगळे जे पब्लिक आहे, हे सगळे आपले संघवालीच आहेत, हे सगळे चेहरे ओळखीचे आहेत, त्यात अनोळखी चेहराच नाही. जर इथे गौतमी पाटील आले असती तर मगाची पोलीस गाडी सोडायची नाही, असले आणि चार बोलवून घ्यायची पाळी आली असती. असो, शिवजयंतीच्या निमित्तानं धनगर ओवीची स्पर्धा ही खरोखर आमचं भाग्य म्हणायला पाहिजे, कारण हा राजा हा कुठल्या एका जातीचा, कुठल्या धर्माचा नाही, तर
सर्व धर्म समभाव.
सर्व जगाला या राजानं ज्ञान दिलेलं आहे आणि या राजाचा इतिहास सगळी दुनिया पडताळून पाहायला लागली आहे. त्यांचा जो गनिमी कावा होता त्याच्यावर अभ्यास चालू आहे बाहेरच्या देशामध्ये सुद्धा, भारतापुरता मर्यादित नाही.
चला.
त्यासाठी या राजाचे एक गुणगान गाऊया. काशीनाथला गडबड आहे. शिवरायांना माझ्या, शिवबालाया माझ्या, आवडते हिंदवी स्वराज, स्वराज, आवडते हिंदवी स्वराज. शिवरायांना माझ्या, शिवबालाया माझ्या, आवडते हिंदवी स्वराज, स्वराज, आवडते हिंदवी स्वराज. हा दिव्य आनंदी सोहळा पाहती माझे नयन, जीव झाला शरण पाहती दुर्जनाचे मरण. मुठभर मावळे घेऊन मग तोरणा किल्ला जिंकून
नागनाथ बर्डे ओंकार मंडळ नरंदे उपस्थित राहायचा स्टेजवर.
राजे झाले गादीवर विराज, विराज, राजे झाले गादीवर विराज. शिवबालाया माझ्या, शिवरायांना माझ्या, आवडते हिंदवी स्वराज, स्वराज, आवडते हिंदवी स्वराज.
पूजन नीती येते नाही तुझ्या भाव, मावळ्यांच्या हृदयी होता भक्तीचाच ठाव. वात्सल्य हे तुमचे, वात्सल्य हे तुमचे, जीवनाला चढवी साज, साज, आवडते हिंदवी स्वराज. शिवरायान माझ्या, शिवबालाया माझ्या, आवडते हिंदवी स्वराज, स्वराज, आवडते हिंदवी स्वराज. वाशीगावामध्ये नांदतो अवघड खान, त्याच्या जीवावरती करतो, करतो मी कवन. काशी आबाच्या संगतीनं आणि साऊबाच्या संगतीनं मैदानी डोलतो युवराज, युवराज, आवडते हिंदवी स्वराज. या रानू मांडला उभा राहिल्या जाग्याला. मैदानाच्या जाग्याला आणि आटू झाला कुणाला. दानोळी या गावाचा आणि हराळ्याच्या मुळीचा. हे अर्जुन वस्ताद नावाचा आणि बाळू शाहीर नावाचा. हे झालं भर दिवस शाहीर गेला होऊन. हे त्याची वंदून आणि सुंदर आलं रांगला. माझ्या माझ्या पाप मारे झाडून.